नमस्कार, स्वागत आहे तुमच्या आपल्या यूट्यूब चॅनेलवरती. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत gold earrings designs. Gold इयरिंग्समध्ये अशा टाईपच्या कुड्यांच्या डिझाईन्स आज आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. भरपूर साऱ्या नवीन डिझाईन्स आणि नवीन पॅटर्नच्या कुड्यांच्या डिझाईन्स पाहण्यासाठी व्हिडिओ लास्टपर्यंत नक्की पहा. आशा करते की हा व्हिडिओ तुम्हाला आवडेल. जर व्हिडिओ तुम्हाला आवडला तर व्हिडिओला लाईक करा. इथे दाखवल्याप्रमाणे कुड्यांमध्येही भरपूर सारे नवीन पॅटर्न्स आणि नवीन डिझाईन्स तुम्ही इथे पाहू शकता. ट्रॅडिशनल डिझाईन्ससोबतच तुम्ही इथे युनिक स्टाईलच्या मॉडर्न डिझाईन्सही पाहू शकता. कुड्यांमध्ये कान अगदी भरभरून दिसतो, तर अशा प्रकारच्या कुड्या तुम्ही सिंपल घालू शकता किंवा त्यासोबत तुम्ही झुमकेही ट्राय करू शकता. कोणत्याही लग्न समारंभात किंवा फंक्शनमध्ये अशा टाईपच्या कुड्या तुम्ही वेअर करू शकता. अशाच प्रकारचे लेटेस्ट डिझाईन्स आणि ज्वेलरीमधील लेटेस्ट पॅटर्न्स आपण आपल्या चॅनेलवरती घेऊन येत असतो, तर लेटेस्ट ज्वेलरी कलेक्शन पाहण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. त्यासोबतच बेल आयकॉनला प्रेस करा, त्यामुळे तुम्हाला येणाऱ्या व्हिडिओची लेटेस्ट नोटिफिकेशन मिळेल. अशाच प्रकारच्या नवीन डिझाईन्स आणि नवीन ज्वेलरी कलेक्शन घेऊन भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये. Thanks for watching.